तर शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासांच्या आत महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांना भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या मोठ्या गडगडासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राज्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया हा पाऊस येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या भागात होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशातील सर्व परिसरांमध्ये पुढील 24 तासांच्या आत मोठा पाऊस होणार आहे. या भागांमध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये अतिवृष्टीसह विजांच्या कडकडासह पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील 24 तास हे राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रात ठिकठिकाणी येलो अलर्ट आणि रेड अलर्ट दिलेला आहे. आज देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यासोबत कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि कोकणातील इतर भागांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या 24 तासांमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात सर्वाधिक पावसाचा जोर आज आपल्याला पाहायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर या सर्वच भागांमध्ये मोठी अतिवृष्टी, विजांच्या कडकडासह जोरदार स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह मध्य महाराष्ट्रात व ठिकठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबत मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज, उद्या आणि पुढील 24 तास पावसाचा जोर जास्त राहील. मोठा पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. मित्रांनो, विदर्भात देखील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज, उद्या आणि परवा या 3 दिवसामध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र वादळी वाऱ्याचे प्रमाण आणि विजांचे प्रमाण पुढील 2 दिवस राज्यात काही प्रमाणात जास्त राहू शकते. हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे शेतकरी मित्रांनी ही काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.